शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते राजन साळवी यांच्या शिंदे गटातील पक्षप्रवेशाबाबत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे ज्या पक्षाने मोठं केलं नेता बनवलं आमदार केलं तो पक्ष सोडणं हे चुकीचं आहे निवडणुकीतील एका पराभवामुळे पक्ष सोडणं हे सर्वात मोठी चूक असल्याचं त्यांनी म्हटलं आहे पाहूयात ते अधिक काय म्हणाले राजन साळवी आज त्यांचा पक्षप्रवेश होत आहे कशा प्रकारे बसतात सामन बंधूंनी खूप विरोध केला पण शेवटी त्यांचे प्रयत्न पात्र ज्या पक्षाने आपल्याला मोठं उपनेता केलं आमदार केलं दोन दोन तीन दिवस चांगले राजन सावडे म्हणजे चांगली व्यक्ती आहे परंतु शेवटी पक्ष सोडणं हे कधी चुकीचं आहे निवडणुकीतल्या एखाद्या पराभामुळे पक्ष सोडणं हे तर सगळ्यात महत्त्वाचं चुकीचं आहे आदित्य ठाकरे दिल्ली दौऱ्यावर जात आहे आज शरद पवारांची भेट घेणार का अशी चर्चा आहे कारण की ज्या पद्धतीने काल नाराजी व्यक्त केली होती ते शिंदे यांच्या स्वागतानं मग नाराजी व्यक्त केल्यानंतर पुन्हा भेटायला कशाला जायचं मला नाही वाटत असं काही त्या कामाला ते भेटायला जात असतं स्वतंत्र काम असेल आदित्य साहेबांचं इंडिया आघाडीच्या बधेच पदाधिकाऱ्यांना भेटणार आहे अशी चर्चा आहे भेटतील ना चांगली गोष्ट आहे ना कारण शेवटी इंडिया आघाडी टिकली पाहिजे भारतीय जनता पार्टीला एकत्रित विरोध केला पाहिजे या सगळ्या भूमिका तर केल्याच पाहिजे राजन साळवी यांच्या शिंदे पक्ष पक्षप्रवेशामुळे शिवसेना ठाकरेकडावर काही परिणाम होईल असं वाटतं कोकण राजेश साळवी हे रत्नागिरीचे एका विधानसभेचे आमदार होते त्यामुळे लाख शिवसेनेवर काय परिणाम होणार पुरतं होईल त्या त्या मतदारसंघात असं मला वाटतं नितेश राणेने म्हटलं की मदर्शामध्ये देशविरोधी कारवाया चालतात बंद केले पाहिजे अशा पद्धतीचं आवाहन कोणी बंद केलं पाहिजे जरा नितेश राणेला सल्ला द्या म्हणा देशात तुमचं सरकार आहे राज्यात तुमचं सरकार कोणी बंद केलं पाहिजे सल्ला चौकशी केली पाहिजे त्यांनी सरकार केंद्रात आणि राज्यात तुमचं आहे ना तर कोणी केली पाहिजे चौकशी आम्ही केली पाहिजे का काँग्रेसने जाऊन केली पाहिजे जा का राष्ट्रवादीने जाऊन केली पाहिजे जा का अरे तुमचं सरकार आणि तुम्ही चौकशी केली पाहिजे म्हणजे तुमच्या सरकारमध्ये काडीची किंमत नाही तुम्हाला असं त्याचा अर्थ आहे ओके थँक्यू